नमस्कार, मी विशाल परदेशी. या विशेष शोमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. बरं, स्वागत हा शब्द उच्चारत असताना किंवा म्हणत असताना, स्वागत करत असताना आपण ज्या विषयावरती आज चर्चा करणार आहोत त्यावरती फारसं काही बोलण्यासारखं राहिलेलं नाही आहे असं म्हणावं लागेल. याचं कारण असं, समस्या जी आहे ना ती जैसे थे. बरं, बोलण्याची संधी केव्हा मिळते? ज्यावेळेस ती समस्या सुटते आणि त्यातनं पुढे आणखीन जर काही समस्या असतील तर त्यासाठी असलेली व्यवस्था त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करते, पण तसं काहीच झालेलं नाही. बरं, असं आहे, मीच उन्हात करपायचं, माझ्या शेतात मी पेरणी करायची किंवा भर पावसात मी पेरणी करायची, पीक उगवायचं, आपल्यापर्यंत पोचवायचं, पण मला त्या पिकाला भाव मिळत नाही. बरं, त्या पिकासाठी आवश्यक असणाऱ्या बियाणांसाठी मला बँक नव्याने कर्ज देत नाही. दुसरी गोष्ट, कांद्याचे भाव गडगडले, त्याच्यावरती सर्वसामान्य व्यक्ती अगदी तिखट प्रतिक्रिया व्यक्त करतो, पण ज्याला भाव मिळत नाही त्याच्याबद्दल आपण कधी विचार करत नाही. बरं, चलो मंत्रालय असं म्हणून मी माझ्या नेत्यांबरोबर निघतो, मोर्चे निघतात, नाशिकपासून पायी पायी मी मुंबईपर्यंत येऊन धडकतो, पण माझी समस्या काही केल्या सुटत नाही, मिळतं फक्त मला आश्वासन. बरं, कापसाला भाव मिळत नाही, पण त्याच कॉटनपासून तयार केलेल्या शर्टला मॉलमध्ये त्याची किंमत असते 2,500 ते 3,000 रुपये. असा सगळा विरोधाभास आहे आणि यातच जगतोय आपला शेतकरी. म्हणून आज आपण चर्चा करणार आहोत शेतकरी लॉकडाऊन या विषयावरती, कारण राज्यामध्ये दुधाच्या दराला घेऊन आज आंदोलन पार पडत आहे आणि याच विषयी बोलण्याकरता माझ्याबरोबर आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी. राजू शेट्टींकडे मी जाणार आहे. राजू शेट्टी, मी आजच्या या शोमध्ये बोलत असताना एक वाक्य असं वापरलं जे एक मला तरुण म्हणून, एक पत्रकार म्हणून मला जाणवतंय की आता यावर फारसं काही बोलण्यासारखं राहिलं नाही हो, कारण शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहेत त्या जैसे थे, त्या सुटलेल्याच नाही आहेत. नेमक्याला जबाबदार कोण? बरं, आपल्याबरोबर अर्जुन खोतकर देखील आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण बोलूयात. अर्जुन खोतकरजी, केव्हा संपणार या शेतकऱ्याची समस्या? चारी बाजूने नाडलेला आहे तो बिचारा, एकटा आहे, म्हणजे गर्दीत राहून तो एकटा आहे.
अगदी खरं आहे आपलं. शेतकऱ्यांच्या पाठीमागं हे शुक्ल काष्ट कायमचं आहे. तो कष्टकरी आहे, तो अन्नदाता आहे आणि मला असं वाटतं की त्याचं सर्व निसर्गावरती आणि शासनाच्या धोरणावरती अवलंबून असतं. आणि मला असं वाटतं की शासन बदललं की धोरणं बदलतात. आणि तुम्हाला कल्पना असेल की माननीय उद्धवजी ठाकरे साहेब सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन पुढे आलेले नेते आहेत आणि शेतकऱ्याच्या बाजूने खंबीरपणे या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. मी मागच्या मंत्रिमंडळामध्ये दुग्ध विकास मंत्री होतो, त्यावेळेस शेतकऱ्यांचं आंदोलन झालं आणि माननीय उद्धव साहेबांनी मला सांगितलं की तातडीनं आपण या संदर्भातला भाव दिला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मी, जानकर साहेब, माननीय अजितदादा, आम्ही सर्व बसलो आणि त्या काळामध्ये आपण शेतकऱ्याला दुधाचा भाव वाढवून दिला आणि भुकटीला आपण 50 रुपये आणि दुधाला आपण 5 रुपये त्या काळामध्ये वाढवून दिले. मला असं वाटतं की
हो, पण मग आता का शेतकरी पुन्हा आंदोलन करतोय? मग
हो, ऐका ना, हा आता बघा, दुधाचा संक्रमण काही काळ असतो, काही उन्हाळ्यामध्ये दूध हे कमी होतं, पावसाळ्यामध्ये दूध वाढतं. दुधाची जशी मागणी आहे, मागणीच्या प्रमाणाने नाही, परंतु पावसाळ्यामध्ये दुधाचा खूप मोठा वाढ होते दुधाची. जनावरांना हिरवा चारा खायला मिळतो आणि त्यामुळे दूध वाढते. असा काही फेज असतो की काही काळामध्ये दूध वाढतं, काही काळामध्ये दूध कमी होतं. मग आता दूध जास्त झाल्यानंतर मग ते दूध घेणाऱ्या संस्था संघ असतात, मग संघाच्या वतीनं काही प्रमाणामध्ये लूट केल्या जाते, ही गोष्ट खरी आहे. परंतु शासनाचे 3 5 8 5 ला 25 रुपये दर आहेत, 0 6 0 ला 35 रुपये दर आहेत. मला असं वाटतं की माननीय उद्धवजी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या काळामध्ये आम्ही भाव वाढवून दिले. आत्ता खरं राज्यामध्ये दूध जास्त असताना सुद्धा केंद्र सरकारने जे धोरण घेतलं की दूध भुकटी आयात करण्याचं, मला असं वाटतं की तिथंच चूक झाली. राज्यामध्ये, देशामध्ये दूध जास्त असताना
म्हणजे याला सर्वस्वी केंद्र सरकार जबाबदार आहे.
100% केंद्र सरकार जबाबदार. तुम्ही समजून घ्या विषय की राज्यात आणि देशामध्ये दूध सरप्लस असताना बाहेरच्या देशातून भुकटी मागवायचं कारण काय? आणि मग आंदोलन रस्त्यावर तुम्हीच उतरायचं, तुम्हीच आंदोलन करायचे, तुम्ही सांगायचे दुधाला भाव द्या, आणि तुमचं केंद्रामध्ये सरकार, तुम्ही केंद्राकडून तुम्ही दूध भुकटी बंद करा ना बाहेरून घ्यायची. राज्यामध्ये दूध जास्तीचं आहे तर भुकटीकडे लोक बोलतील. मला असं वाटतं की यांचे खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे आहेत. हे जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं सरकार अस्थिर करू पाहत आहेत. माझी विनंती आहे की त्यांनी वास्तविक भान ठेवून काम केलं पाहिजे. रस्त्यावर उतरणारे आम्ही लोक आहोत आणि माननीय उद्धव साहेब हा जी
बरं अर्जुन खोतकर, ठीक आहे, केंद्र याला जबाबदार आहे असं आपण म्हणलं, पण राज्यातल्या समस्यांचं काय हो?
हो
सरकार आपलं, चला मान्य केलं कोरोनाची सगळी परिस्थिती, सरकारची तारेवरची कसरत होते, पण कांद्याचा भाव गडगडलेला आहे, त्याचबरोबर बोगस बियाण्याचा मुद्दा आहे ज्याच्यावरती अजूनही तुमच्या कृषी मंत्र्यांनी कुठलाही उपाय काढला नाही, युरियाचा तुटवडा आहे, दारोदारी शेतकऱ्यांना फिरावं लागतंय. अहो तरी शेतात काम करायचं की या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी सरकारच्या मागे धावायचं, त्याचं काय?
नाही, अर्थात 100% या जर चुका असतील, या जर असं बांधावरती खत आपण देण्याचा संकल्प केला, काही यंत्रणेमुळे मिळाला नसेल तर निश्चितपणे माननीय दादाजी भुसेशी मी सातत्याने बोलतोच, मी त्यांनाही या संदर्भामध्ये बोलेल. आणि खरंच काही काही ठिकाणी आता या कोरोनाच्या याच्यामुळं काय झालं, यंत्रणा फार ढिसाळ झाली, यंत्रणेला सांगणं सातत्याने कोरोनामुळे कोणी येतच नाहीत, मग अधिकारी येत नाहीत, मग खाली रॅक आली तर कोणी हमाल खत उतरून घ्यायला नसतं, त्यामुळे ती रॅक परत जाते. अशा अनेक गोष्टी या कोरोनामुळं निर्माण झालेल्या आहेत. सरकार म्हणून तर निश्चितपणे आम्ही जे धोरणं घेतले ते धोरणं राबवायला कटिबद्ध आहोत. सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे खत पण द्यायला तयार आहोत, कांद्याच्या संदर्भातला विषय, बाकी सर्व विषय आहेत. परंतु मला असं वाटतं की आजही सरकार दुधाला 3 5 8 5 ला 25 रुपये भाव देतं, 6 0 ला 34 रुपये भाव देतं. हा विषय आहे संघाचा आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाशी मी बोलणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय संघाच्या लोकांना बोलतील आणि संघाने तातडीने हे दुधाचे भाव वाढवून दिले पाहिजे, अशा बाकीची मागणी आम्ही संघाकडे करू.
अर्जुन खोतकर, तुम्ही आमच्याबरोबर लाईनवरती अशीच थांबा. आता या चर्चेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आपल्याबरोबर आहेत. राजू शेट्टीजी, वारंवार आपण शेतकऱ्यांसाठी त्यांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलनं केली, म्हणजे वेळ पडली तर रस्त्यावरती टायर देखील पेटवलात, आवाजही उठवलात आणि वेळ पडली तर निवेदन पण दिलं, सभागृहात देखील आपण प्रश्न उचलले होते. पण आता वेळ अशी आलेली आहे, खरं तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन समस्यांसाठी आंदोलन करावं, पण जुन्या समस्यांना घेऊन आपण वारंवार आंदोलनं करतोय, याला जबाबदार कोण?
ही जी समस्या निर्माण झालेली आहे याला जबाबदार धरायचं असेल तर ते कोरोनाला धरावं लागेल. कारण जर लॉकडाऊन जाहीर झालं नसतं तर आज दुधाचे भाव 38 रुपयापेक्षा जास्त असते. कारण आत्ता जे दुधाचं उत्पादन होतं ते मागच्या 2-3 वर्षामध्ये जे दुधाचं उत्पादन झालं याच काळामध्ये, म्हणजे दुधाचे 2 सीझन असतात, एक पृष्ठकाळ आणि कृषकाळ. आता सध्या कृषकाळ चालू आहे, म्हणजे कमी उत्पादनाचा काळ चालू आहे. आणि त्या काळामध्ये मागच्या 3-4 वर्षामध्ये जे दुधाचं उत्पादन झालं त्याच्यापेक्षा कितीतरी कमी उत्पादन आता होतं, कारण गेल्या वर्षी पडलेल्या दुष्काळाचा परिणाम जाणवतोय. आणि त्यामुळं लॉकडाऊन जाहीर झालं नसतं तर कदाचित आता 38 रुपये भाव असते. लॉकडाऊन जाहीर होण्यापूर्वी 35 रुपयापर्यंत दुधाचे भाव गेलेले होते. पण लॉकडाऊन जाहीर झाल्यानंतर दुधाचा खप एकदम 40% घटला. त्याचं कारण आहे, एक तर हॉटेल बंद झाले, त्याचबरोबर मिठाईची दुकानं बंद झाली, जेवणावळी बंद झाल्या, आईस्क्रीम पार्लर बंद झाले. आणि त्यामुळं
नाही, पण राजू शेट्टी मान्य केलं लॉकडाऊनचा हा सगळा परिणाम आहे, पण यापूर्वी सुद्धा कुठे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले होते? हमीभावाचा मुद्दा अजून सुटलेला नाहीये. बोगस बियाणं आपण बघतो या सगळ्या कालावधी शेतकऱ्यांच्या हाती पडली, दुबार पेरणीची त्याच्यावरती वेळ आली, फसवणूक झाली सपशेल त्याची, आधीच तो कर्जबाजारी, पुन्हा बँक नव्याने कर्ज देईना.
ते तर आहे, बोगस बियाणं देणाऱ्या कंपन्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना फक्त बियाणे परत देऊन त्यांची जबाबदारी संपणार नाही. कारण एकदा जर का वेळ निघून गेली तर पुन्हा नवीन बियाणं घेऊन पेरणी केली तरी पीक हाताला लागत नाही. परत परतीच्या मान्सूनमध्ये कापणीच्या वेळी नेमका परतीचा मान्सून येऊन गाठतो, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं किंवा पावसाचा लहरीपणा असतो. म्हणून घात साधण्यासाठी वेळ प्रसंगी शेतकरी आपलं प्रेत सुद्धा घरात ठेवतो आणि पहिल्यांदा पेरणी करतो आणि मग त्या घरातल्या प्रेतावर अंतिम संस्कार करतो. अशी शेतकऱ्यांच्या मध्ये एक म्हण आहे, प्रथा आहे. असं असताना आज दुबार पेरणीमुळं जे ह्या बियाणे कंपन्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर आलं आणि त्याला फक्त बियाणे परत देऊन कंपन्या आपली जबाबदारी झटकू शकत नाहीत. त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई या कंपन्यांनी दिली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला दिलासा.
दिली पाहिजे. राजू शेट्टी, आपल्या बरोबर डॉक्टर अनिल बोंडे पण आहेत, माजी कृषी मंत्री, त्यांच्याकडे आपण जाऊयात. डॉक्टर अनिल बोंडे, थोड्या वेळापूर्वी अर्जुन खोतकर असं म्हणाले, जर केंद्रात दुधाच्या भुकटीच्या आयातीचा निर्णय घेण्यात आला नसता तर राज्यात हे आंदोलन झालं नसतं. ठीक आहे, दुधाचे भाव पडण्याला लॉकडाऊन देखील जबाबदार आहे, पण तेवढंच केंद्रही जबाबदार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे.
पहा, एक महत्व की अर्जुन खोतकर दुग्धमंत्री होते आणि त्यांना माहित आहे की गॅट कराराच्या प्रमाणे आयातीचा करार केला जाऊ शकतो, परंतु करार केल्यानंतर डबल आवाज येतोय. करार केल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कोणत्याही आयातदाराला कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही. मका असो, तेल असो आणि दूध भुकटी असो, या तीन बाबतीत त्या 26 मेच्या पत्रामध्ये, 20 मेच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की तो त्या गॅट करारानुसार आम्हाला हे आयात करावं लागणार. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये, आजच नाही तर गेल्या 5 वर्षामध्ये दुधाचा 1 ग्राम सुद्धा आयात केलं गेलं नाही. आणि त्याच्यामुळे सन्माननीय अर्जुनजी खोतकर यांना सांगू इच्छितो की जर आयात केली असती किंवा आयातीचा परवाना दिला असता कोणत्याही आयातदाराला, आयातदार म्हणजे NDDBच असतो, तर आपण म्हणू शकलो असतो की त्याच्यामुळं भावावर परिणाम झाला. खरी महत्वाची गोष्ट अशी आहे की राज्य सरकारला खरोखर चिंता आहे का शेतकऱ्याची? औरंगाबाद हायकोर्टाने जेव्हा निर्णय दिला की महाबीज असो किंवा कोणतीही कंपनी असो जी बोगस बियाण्याकरता जबाबदार आहे, त्या कंपनीवर खटले दाखल करा, त्या कंपनीवर गुन्हे दाखल करा. ते कंपनीवाले सुप्रीम कोर्टात जाणार हे माहीत होतं, पण या शासनाने त्यासाठी कॅवेट सुद्धा दाखल केला नाही. त्या कंपनीला सुप्रीम कोर्टात जाऊ दिलं आणि स्टे आणू दिला. आणि आता सरकार म्हणतं की आम्ही काय करायचं, त्या कंपन्या सुप्रीम कोर्टात गेल्या, तिथे
बरं, अर्जुन खोतकरांकडनं उत्तर घेऊ. अर्जुन खोतकर, काय म्हणणं आहे आपलं अनिल बोंडेंनी हे जे मुद्दे मांडले त्याबद्दल?
नाही, माननीय बोंडे साहेब हे खरं तर शेतकरी नेते आहेत आणि निश्चितपणे सातत्याने भांडणारे आहेत. ही गोष्ट खरी आहे, गॅट करारानुसार या सर्व गोष्टी ज्या झाल्या आहेत ते बोंडे साहेब बोलतात ते खरं आहे. परंतु हे बघा, हा शब्दाचा खेळ आहे आणि आपण एकीकडे परवानगी द्यायची किंवा न द्यायची केंद्र सरकारचे राज्य सरकारच्या हातामध्ये या ठिकाणी आहे. परंतु त्या छुप्या मार्गाने का होत नाही, वेगळ्या मार्गाने का होत नाही, पण भुकटी आपल्या देशामध्ये येऊ लागली ना, मग त्याच्यावर बंधन कुणी घालायची?
नाही ना, कारण अरे त्यासाठी आयातीसाठी परवाना तर द्यावा लागेल ना.
भुकटी आपण तर
एकही ग्राम भुकटी आपल्या भारतामध्ये आलेली नाही, कारण की परवानाच कोणाला दिलेला नाही, कोणत्याच व्यापाऱ्याला परवाना दिला नाही.
अगदी बोंडे साहेब
आणि मी जबाबदारीनं तुम्हाला सांगू इच्छितो अर्जुनजी, तुम्ही मंत्री राहिलेले आहात आणि म्हणून
बरं, राजू शेट्टींना विचारूयात. राजू शेट्टी, नेमकं काय खरं समजायचं?
नाही बोंडे साहेब, आपण तज्ञ आहात, मला कल्पना आहे आपली भावना शेतकऱ्यांच्या प्रती काय आहे निश्चितपणे ते सर्वश्रुत आहे. आपण सर्व एका याच्यामध्ये काम करणारे लोक आहोत. पण मला असं वाटतंय की हा हॅलो, आवाज येत नाही.
हॅलो,
हा बोला बोला बोला, अर्जुन खोतकर येतोय आवाज, बोला.
नाही, बोंडे साहेबांच्या याच्याविषयी मला काही मनामध्ये शंका नाही. ते निश्चितपणे शेतकऱ्यांच्या बाजूने झगडणारे नेते आहेत आणि ते लावून धरणारे सुद्धा नेते आहेत. परंतु केंद्र ही गोष्ट खरी नाही का, देशामध्ये भुकटी आली म्हणून दुधाच्या संदर्भात आता हे बघा,
नाही.
बरं, राजू शेट्टींना विचारूयात ना. राजू शेट्टी, आपण कायम दिल्लीच्याही संपर्कात असता, दिल्लीतल्या सगळ्या घडामोडी आपल्यालाही ठाऊक आहे एक शेतकरी नेते म्हणून. काय नेमकं खरं समजायचं? अनिल बोंडे जे बोलतायत ते की अर्जुन खोतकर जो मुद्दा मांडतायत तो?
WTOचा करार आणि त्याचे नियम हे आम्हालाही सगळे माहिती आहेत. आम्ही काही त्याच्यापासून वेगळं अनभिज्ञ आहोत अशातला काही भाग नाही. पण WTO मध्ये एक तरतूद अशी आहे की आयात करायला तुम्हाला बंदी घालता येत नाही, परंतु आयात कर तुम्हाला 60% वाढवता येतो. दूध भुकटीवरचा आयात कर 60% 29% खाली का आणला, हा खरा मुद्दा आहे. आणि मग हा 29% जर का दूध भुकटीचा आयात कर आणला आणि ते दूध भुकटी एका बाजूला 23 जूनला आयात 10,000 टन दूध भुकटी आयातीसाठी परवानगी द्यायचं, आयात कर 60% 29% खाली आणायचं आणि मग याच्यावरून बाजारपेठ ही अफवेवर चालत असते, एखाद्या साध्या सेंटिमेंट खालीवर होत असते आणि याच्यामुळं आता हे पावडरचे साठे आधीच पडून आहेत, पुन्हा आयात होणार, याच्यानंतर आपोआपच बाजारभाव खाली पावडरीचे भाव पडले आणि जे दूध भुकटी आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये 330 रुपयाच्या दराने विकली जात होती ती पावडर आता 170 पर्यंत खाली आली.
राईट, बरोबर,
त्याला जबाबदार कोण? आणि खरं तर 2 वर्षापूर्वी असाच प्रसंग निर्माण झालेला होता. त्यावेळी केंद्र सरकारनं स्वतः नितीन गडकरींनी पुढाकार घेतलेला होता, हस्तक्षेप केलेला होता, मीच आंदोलन केलेलं होतं त्यावेळी आणि हस्तक्षेप करून त्यांनी दूध भुकटीच्या निर्यातीसाठी 50 रुपये अनुदान दिलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये दूध भुकटी निर्यात झाली.
म्हणजे राजू शेट्टी, एकूणच केंद्राच्या धोरणावरही या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत, बरोबर?
100%.
निश्चितच.
बरं, अनिल बोंडे.
पहा, आपलं News18 Lokmat channel आहे आणि आपल्याच महाराष्ट्राचे वाणिज्य मंत्री आहे पियुषजी गोयल आणि त्यांचे PS आहेत मनोजजी शिंदे. आपण ताबडतोब पियुषजी गोयल यांना फोन करा आणि एक तरी ग्राम दूध भुकटी आयात झाली का किंवा एक तरी ग्राम दूध भुकटीला परवानगी देण्यात आली का, परवाना देण्यात आला का? म्हणजे नुसतं दूध भुकटीच नाही तर मक्याच्या संदर्भातही विचारणा केली, तेलाच्या संदर्भातही विचारणा केली. हो, ही गोष्ट खरी आहे की गॅट कराराप्रमाणे एवढी आयात होऊ शकते आणि त्यावर एवढा एवढा कर लावला जातो, हे त्या पत्रामध्ये नमूद आहे आणि त्या पत्राचा आधार घेऊन सर्व लोकांनी दूध भुकटी आयात केली. अशी आवई जी निर्माण झाली त्याचा खरं म्हणजे कोणतीही एकही ग्राम दूध भुकटी आयात झाली. माझी विनंती आहे News18 लोकमतला, माझी विनंती आहे News18 लोकमतला की पुन्हा चर्चा ठेवता येईल. पियुषजी गोयल यांच्या या चर्चा सुरू असतानाही त्यांच्या ऑफिसला संपर्क करून 5 वर्षात आताही सुद्धा 1 ग्राम सुद्धा दूध भुकटी झाली असेल तर केंद्र सरकार जबाबदार आहे असं आपण समजू शकतो.
बरं बरं, अनिल बोंडेजी मला एक सांगा, ठीक आहे, म्हणजे राज्य सरकार आता या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे एक अंतिम बैठक घेऊन या दूध दराचा जो विषय आहे तो सोडवेल अशी अपेक्षा आहे, त्यांनी सोडवावा तो, पण हमी भावाचं काय हो? केंद्राने अजूनही त्याबद्दल काही निर्णय घेतलेला नाही.
निश्चितपणे तुम्हाला माहित आहे की पहिल्यांदा नरेंद्र मोदी सरकारने या 14ही वस्तू राजू शेट्टी साहेबांची, त्याचप्रमाणे स्वर्गीय शरद जोशींची संकल्पना जी होती की नियमनमुक्त केलं पाहिजे आणि सर्वात महत्वाचं जीवनावश्यक वस्तूच्या कायद्यामधून काढून टाकलं पाहिजे. आणि मागच्या वर्षापासनं या सगळ्यांचे हमीभाव जे वाढतात आहे, यावर्षी सुद्धा उत्पादन खर्चावर आधारित 1.5 पट हमीभाव झाला. 6,000 रुपये आज जागतिक बाजारामध्ये कापसाचा भाव काही जरी असला तरी साधारणतः 5500 रुपयापासून तर 5800 रुपयापर्यंत यावर्षी 5800 रुपयापर्यंत हमीभाव वाढवण्यात आला. तुरीचा भाव वाढला, ज्वारीचा भाव वाढला आणि जागतिक ग्लोबल मार्केट काही असलं, ग्लोबल आहे
राजू शेट्टी, सहमत आहात आपण जे आकडे देत आहेत अनिल बोंडे?
आजही विदर्भामध्ये कापूस पडून आहे, शेतकऱ्यांचा कापूस खरेदी होत नाही, केंद्र सरकार त्याबद्दल लक्ष देत नाही, राज्य सरकार देत नाही.
ना, परंतु प्रॉब्लेम हा आहे की त्या भावातही खरेदी केल्या जात नाही.
मी दोन्ही सरकारना दोष देतो, पण अनिल बोंडे फक्त राज्य सरकारला दोषी धरतात. शेतकरी नेता म्हणून जबाबदारीने मी बोलतो, याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही सबसेल फेल ठरलेले आहेत. आणि राज्य सरकार आता खरेदी कुणी करायची, राज्य सरकारनं करायची का? राज्य सरकार म्हणते की केंद्र सरकार परवानगी देत नाही, पैसे पुरवत नाही, आणि म्हणून आजही कापसाचा हमीभाव वाढवून गेला, परंतु कापसाची खरेदी होत नाही, तिकडं मक्याची खरेदी होत नाही.
राज्य सरकार सांगते 12 लाख टन मका खरेदी केला, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की आमचा मका उचलला जात नाही. तीच परिस्थिती आज दुधाच्या बाबतीत झालेली आहे. 2 वर्षापूर्वी निर्यात सबसिडी केंद्र सरकारनं दिली ना, मग आता ह्यावेळी का देत नाही? ह्यावेळी जर का थोडीफार निर्यात सबसिडी दिली, देशामध्ये जो अतिरिक्त दूध भुकटीचा स्टॉक पडून आहे तो जर का बाहेर गेला तर आपोआपच दूध भुकटीचे भाव वाढतील आणि मग ना केंद्र सरकारला काय करावं लागणार आहे ना राज्य सरकारला काय लागणार आहे, आपोआपच दुधाचा.
अनिल बोंडे बोला, बोला जी राजू शेट्टी जे म्हणतायत.
आणि मग लॉकडाऊन जर मी सांगितलं तुम्हाला मगाशी की 38 रुपये दुधाचा भाव झाला असता कुणाच्याही मेहरबानगी शिवाय, कारण तसा बाजारभाव होता.
मागच्या वर्षी जेव्हा राजूजी शेट्टी यांनी आंदोलन केलं तेव्हा दुधाचा भाव 22 रुपये होता आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस सरकारने राज्यांनी 5 रुपये अनुदान दिलं आणि 50 रुपये दूध भुकटी करता निर्यात प्रोत्साहन अनुदान दिलं आणि केंद्राला सुद्धा विनंती केली, पण पहिलं पाऊल हे राज्य सरकारने टाकलं, पहिलं पाऊल हे राज्य सरकारने टाकलं. माझी हे विनंती आहे ना की राज्य सरकारने पाऊल टाकावं निर्याती करता अनुदानाचं आणि दुधाला अनुदान देण्याचं 10 रुपयाचं, आणि निश्चितपणे केंद्राला सुद्धा विनंती करावी. अरे पण बसा तर खरं, एक वेळा या
दुसरं पिकांच्या खरेदीचा मुद्दा तो तर आपल्या सरकारपासूनही सुटलेला नाही.
हा सांगतो ना, पिकाच्या खरेदीचा मुद्दा. आजची परिस्थिती आहे की कापसाची संपूर्ण खरेदी CCIच्या पैशाच्या माध्यमातून होते. चण्याची खरेदी झाली, तुरीची खरेदी झाली, मक्याच्या खरेदीसाठी 31 जुलैपर्यंत, म्हणजे अगोदर जी तारीख कमी होती ती तारीख वाढवून दिली, कोटा वाढवून दिला. यंत्रणा राबवणं मात्र राज्य सरकारचं काम असतं. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यांना कापसाची यंत्रणा सुद्धा राबवता आली नाही. म्हणजे शेतकऱ्याला 80-80
अर्जुन खोतकर,
हे बघा, हा
80-80 90-90 किलोमीटर घेऊन जावं लागलं
राज्य सरकारला यंत्रणाच राबवता येत नाहीये कापसाच्या खरेदीची.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
आणि 4-4 हजार रुपये, 4-4 हजार रुपये लाच द्यावी लागली.
एक बोंडे साहेब, बोंडे साहेब,
अर्जुनजी, खरी
बोंडे साहेब, मी
बोला ना अर्जुन
परिस्थिती.
बोल, हा बोंडे साहेब, मला एक सांगा, 30 जुलैपर्यंत कधी कापसाची खरेदी सुरू झाली राहिली का हो?
खोतकर, बोला तुम्ही.
आता पहिल्यांदा आपण शेतकऱ्यासाठी आपण 30 जुलैपर्यंत हा कापूस खरेदी केलेला आहे. आणि मी माझ्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर एक ना एक बोंड कापसाचं चांगलं नियोजन करून सरकारने खरेदी केलेलं आहे. आता मक्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पोर्टलवर वेळ देताल, पोर्टलवर तुम्ही सांगताल की एवढी क्विंटल मका खरेदी झाली तर पुढची मका घेणं बंद होईल, आणि शेवटी तो पोर्टल बंद पडलं, शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या. आम्ही बोललो, जिल्हाधिकाऱ्याला बोललो, अधिकाऱ्यांना बोललो. आता पोर्टल तुम्ही बंद केल्यानंतर, काय होणार आहे?
तेवढी तुम्ही पोर्टलवर तुम्ही तेवढी मला माझा
हा, मी सांगतो.
बरं, ही केव्हाची परिस्थिती सांगता, गेल्या सरकारची की आत्ताच्या?
आवाजच.
अर्जुनजी 2017 साली आपल्या इथे तुरीचं उत्पादन जास्त होतं. केंद्र सरकारने त्यांच्या कोट्याप्रमाणे नाफेडनं खरेदी केली. त्याच्यानंतरची संपूर्ण खरेदी महाराष्ट्र सरकारने केली होती.
बरं बरं अनिल बोंडे, आपण अधिक बोलूयात, आपण बोलूयात, पण वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात.
शेतकऱ्याला उघड्यावर पडू दिलं नाही. कापसाच्या हा
पहा फक्त News18 Lokmat. शेतकरी लॉकडाऊन या विषयाला घेऊन आपण चर्चा करतोय. शेतकरी कायम समस्यांनी वेढलेला दिसतो आणि काय नेमकं करायला हवं बोलूयात. माझ्याकडे थोडं वेळ अगदी थोडा उरलेला आहे. मी राजू शेट्टींपासून सुरुवात करतो. राजू शेट्टीची 30-30 सेकंद प्रत्येकाला, काय आपल्याला सांगायचं आहे?
नाही, खरं तर सध्या लॉकडाऊनमुळे देशाचीच आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायचं असेल आणि रिकाम्या हाताला काम निर्माण करायचं असेल, रोजगार निर्माण करायचा असेल तर शेती क्षेत्राकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला दोघांनाही संयुक्तपणानं पुढाकार घ्यावा लागेल आणि तरच नुसतं शेतकऱ्यांचेच प्रश्न सुटणार नाहीत तर देशाची अर्थव्यवस्था मजबूत होऊ शकते. कारण या संकटाच्या काळामध्ये सावरण्यासाठी फक्त आणि फक्त शेती व्यवसायच देशाला तारू शकतो आणि त्यासाठी या शेती व्यवसायाकडे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दोन्ही सरकारांनी गांभीर्यानं बघितलं पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
बरोबर. अनिल बोंडे.
कोरोना लॉकडाऊनच्या काळात फक्त शेती व्यवसायच सुरू होता आणि शेतकऱ्यांनीच सगळ्यांना पोचलं आणि त्यामुळं यंत्रणा जी राबवायची आहे ती शेतकऱ्यासाठी राबवायची आहे, गुंतवणूक जी करायची आहे ती शेतकऱ्यासाठी करायची आहे. दुर्दैवानं खरंच मला असं म्हणावंसं वाटतं की कॉटन फेडरेशन वालेही सांगतात की आम्ही ग्रेडर मागितले, ग्रेडर मिळाले नाही. आजही शेतीमधल्या गुंतवणुकीची 66% कपात करण्यात आली, विशेषतः कापसाच्या बाबतीत आणि डाळीच्या बाबतीत. कापसाचा विकास कार्यक्रम कमी करण्यात आला. कृपा करून असं करू नका. शेतकऱ्याला वाचवा, शेतकरीच महाराष्ट्राला वाचवेल आणि शेतकऱ्याला जर वाचवलं नाही तर तुम्हाला सुद्धा कोणीही विचारणार नाही, एवढं मात्र मी निक्षून सांगतोय.
बरोबर जी, तुम्हा दोघांचे धन्यवाद. अर्जुन खोतकरे आपल्याबरोबर होते, आपले धन्यवाद या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. शेवटी माझी एक भूमिका आहे शेतकऱ्यांच्या वतीने, माणूस म्हणून मला जे दिसतंय, आता मी फार माझं घर जाळून कोळशाचा विक्रीचा व्यवसाय किंवा कोळशाचा धंदा करणार नाही, मला त्या भूमिकेत पण जायचं नाही. मला माझ्या अवतीभोवती असणाऱ्या समस्या लवकरात लवकर सोडवा, पुढे न्या. एकदा मी संपावर जाऊन बघितलेलं आहे, मी वारंवार रस्त्यावरती उतरलोय, पण आता जर ह्या समस्या सुटल्या नाहीत तर शेतकरी राजा यापुढे काय करेल हे काही सांगता येत नाही. म्हणून केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्याला गृहीत धरू नये. इथे थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat.